खासगी वैद्यकीय महाविद्यालयांमधील पदवीच्या जवळपास निम्म्या जागांचं शुल्क आगामी वर्षात कमी होणार आहे. मात्र हे शुल्क कसं ठरणार, प्रवेश कसे होणार, या सर्व गोष्टींबाबत जाणून घेऊया आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. देशात वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी अधिक शुल्क लागत असल्याने विद्यार्थी विदेशाला पसंती देत असल्याचा मुद्दा नुकताच चर्चेत आला होता. या पार्श्वभूमीवर देशात खासगी वैद्यकीय महाविद्यालयांच्या शुल्कामध्ये कपात होणार असल्याने विद्यार्थ्यांना दिलासा मिळणार आहे. पुढील वर्षापासून पदवीच्या एकूण जागांपैकी सुमारे 75% जागा या शासकीय शुल्कामध्ये उपलब्ध असणार आहेत. तसेच राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाने दिलेल्या मार्गदर्शक तत्वांमुळे देशभरातील खासगी महाविद्यालयांच्या शुल्क नियमांमध्ये एकसूत्रता येण्याची शक्यता आहे. खासगी रुग्णालयातील सुमारे 50% जागांसाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील शुल्काप्रमाणे शुल्क आकारणे बंधनकारक असेल. या जागांवर प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांकडून कोणतंही अन्य शुल्क महाविद्यालयांना आकारता येणार नाही. महाविद्यालयातील 50% जागा वगळून उर्वरित जागांचं शुल्क खर्चानुसार निश्चित केलं जाईल. मागील आर्थिक वर्षाच्या लेखापरीक्षण अहवालानुसार महाविद्यालयाचा वार्षिक खर्च मोजला जाईल. कोरोना काळात मागील 3 वर्षांचं लेखापरीक्षण गृहीत धरण्यात येणार आहे. केंद्रीय पद्धतीने होणाऱ्या प्रवेश परीक्षेच्या पहिल्या टप्प्यात शासकीय महाविद्यालयातील जागांवरील प्रवेश होतील. त्यानंतर खासगी महाविद्यालयातील शासकीय महाविद्यालयाइतके शुल्क आकारण्यात येणाऱ्या 50% जागांवरील प्रवेश होतील आणि शेवटी खासगी वैद्यकीय महाविद्यालयातील अन्य जागांवरील प्रवेश होतील. त्यामुळे आता सर्व जागांवर गुणवत्तेनुसारच प्रवेश दिले जाणार आहेत.